तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सर्वोच्च न्यायालयामध्ये सहा मे रोजी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकासंदर्भात व ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुनावणी होणार आहे. सुनावणी दिवशीच निवडणुकांच्या तयारीसाठी अधिकाऱ्यांना रुजू होण्याचे आदेश दिल्याची सूत्रांची माहिती आहे. सरकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांना केंद्रस्तरीय अधिकारी पदावर रुजू होण्यासाठी आदेश दिले आहेत, अन्यथा कारवाई होऊ शकते असे सांगण्यात आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्याने राज्यातील महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकांवर प्रशासकीय राजवट आहे. सर्वच राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले आहे. अकोट शहरातील विविध पक्षाच्या बड्या नेत्यांनी लवकरच निवडणुका लागतील असे स्पष्ट संकेत दिल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणे संदर्भात सर्वांची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. लवकरच निवडणुका व्हाव्यात अशी अपेक्षा स्थानिक नेत्यांनी व्यक्त केली. M C N news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.